जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जी काही शिक्षक भरतीसाठी आपण आतुरतेने बघा जी वाट बघत होतो रूपांतरित यादी संदर्भात आणि त्या यादी संदर्भात जी काही महत्त्वाची सैनिक कल्याण बोर्ड करणं सामान्य प्रशासन विभागाला एन ओ सी सध्या मिळणं अपेक्षित होतं, तर ती आजच्या दिवसाला सध्या बघा एन ओ सी शिक्षक भरती संदर्भात जी होती तर ती त्या ठिकाणी बघा मिळाली आहे. माजी सैनिक कन्व्हर्टेड राऊंडमध्ये ती जी येणारी पदं आहे तर ती येण येण्यासंदर्भात महत्त्वाचं एन ओ सी बघा बाकी होती. तर संपूर्ण जे काही प्रक्रिया संदर्भात शिक्षक भरती संदर्भात आयुक्त स्तरावरती ज्या ज्या प्रक्रिया होत्या डॉक्युमेंटेशन संदर्भात सामान्य प्रशासन विभागाशी रिलेटेड आणि सैनिकी कल्याण बोर्ड संदर्भात रिलेटेड, तर त्या संपूर्ण ज्या काही प्रक्रिया आहे तर त्या सध्या बघा पूर्ण झाल्या आहे. आणि आज सकाळपर्यंत माजी सैनिक संदर्भात जी एन ओ सी आपण आतुरतेने वाट बघत होतो तर ती सध्या बघा मिळालेली आहे, अशी सध्या बघा माहि-, माहिती मिळते आहे. आणि ही सर्वात महत्त्वाची गुड न्यूज आपल्यासाठी असणार आहे. त्यासाठी बघा विविध स्तरावरनं जे काही, अ, माननीय जे काही उपसंचालक होते, अ, आयुक्त स्तरावरनं, तर ते सध्या बघा सध्या पाठपुरावा सध्या करत होते. आणि यावेळीही आपल्याला न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून सध्या जी शिक्षक भरती संदर्भात सध्या लेटेस्ट जी काही, अ, जी काही प्रक्रिया सध्या होत आहे तर ती आपल्यापर्यंत सध्या वेळोवेळी पुरवत होते. तर त्याच्या माध्यमातून सध्या एन ओ सी बघा सध्या तरी प्राप्त झाली आहे. आता जी काही कन्व्हर्टेड यादी म्हणजे रूपांतरित यादी बघा सध्या आज एक महत्त्वाची बैठक होणार आहे. त्या बैठकीदरम्यान, अ, एकंदरीत, अ, पुन्हा एकदा सध्या जी काही, अ, रूपांतरित यादी आहे तर त्याची टेस्टिंग त्या ठिकाणी होऊ शकते. जर आज जर ठरलं तर, अ, अवघ्या नऊ ते दहा तासादरम्यान बघा, अ, यादी सध्या जाहीर होऊ शकते. आणि सध्या जर संध्याकाळपर्यंत, अ, रूपांतरित यादी संदर्भात ब-, महत्त्वाची बैठक त्या ठिकाणी पार पडली तर आपल्याला यादी जी आहे ती आज रात्रीपर्यंत सध्या बघा पाहायला मिळू शकते. त्याच्या अगोदर, अ, महत्त्वाची जी काही न्यूज बुलेटिन आहे तर ती न्यूज बुलेटिन बघा प्रकाशित होऊ शकते. त्याच्यामध्ये संपूर्ण जे काही डिटेल्स असेल तर त्या डिटेल्स आपल्यापर्यंत बघा वेळोवेळी सध्या बघा पोहोचवल्या जाईल. तर सध्या तरी एन ओ सीची जी काही अडथळा होता तर तो अडथळा सध्या दूर झाला आहे. एन ओ सी सध्या प्राप्त झाली आहे. आता यादी ही कोणत्याही क्षणाला आपल्याला बघा पाहायला मिळू शकते. तर ही आपल्या सर्व जे काही अभियोग्यताधारक सध्या रूपांतरित यादीसाठी आतुरतेने वाट बघत होते तर त्यांच्यासाठी बघा महत्त्वाची Breaking News सध्या ही आहे. तर शिक्षक भरतीसाठी बघा वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळे जे काही आपले अभियोग्यताधारक आहेत, वेगवेगळे ज्या संस्था संघटना आहे तर त्या देखील सध्याच्या पाठपुरावा आणि तुम्हाला वेगवेगळ्या ज्या इत्यंभूत जी काही माहिती सध्या बघा पुरवत आहे तर त्यांना देखील बघा महत्त्वाचं आपलं द गुरुजी चॅनलकडनं त्यांचं देखील बघा आभार आहे, कारण त्यांनी देखील बघा म-, मोठ्या प्रमाणावर सध्या पाठपुरावा करत आहे. तसेच बघा म-, माननीय संदीप कांबळे सर असेल, पी के सर असेल किंवा मग जे काही विलास नाईक सर असेल, खांडेलकर मॅडम असेल, तर ह्या देखील बघा वेळोवेळी शिक्षक भरती संदर्भात, माने मॅडम असेल तर वेळोवेळी बघा ज्या शिक्षक भरती संदर्भात पाठपुरावा सध्या बघा केला होता आणि सध्या करत आहे. त्याच्यामुळे आपल्याला शिक्षक भरती संदर्भात विविध जे अपडेट आहे आणि गती जी आहे तर ती सध्या बघा आलेली आपल्याला दिसेल आणि वेळोवेळी सध्या ऑथेंटिक ज्या काही माहिती असेल ती तुमच्यापर्यंत सध्या पोहोचवण्याचं काम हे करत आहे. तरी देखील ऑथेंटिक जी माहिती असेल एकंदरीत न्यूज बुलेटिन आल्यावर त्या ठिकाणी आपल्याला त्या संदर्भात बघा माहितीही पडेल. तर सध्या तरी ही एक लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी सध्या मिळत जाईल. तर संपूर्ण जे काही उमेदवार असेल कन्व्हर्टेड यादी संदर्भात टेट धारकांना आपल्या चॅनलकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.